पत्रकारांना मिळणार का न्याय? लोकांच्या न्यायासाठी लढणारे पत्रकार मात्र अजूनही उपेक्षित. ट्रिपल इंजिनच्या सरकारमध्ये घोषणा फार, पण अंमलबजावणी अजून झाली नाही. कारण पत्रकारांना न्याय मिळावा म्हणून एकनाथ सरकारने मान देऊन जाता जाता केली होती महामंडळाची घोषणा, पण ती एक घोषणाच राहिली की काय असं चित्र दिसतंय. कारण सरकार बदललं, बदलले मुख्यमंत्री, तरीही न्याय नाही. आता तर मुख्यमंत्र्यांची बायकोही बोलते की तीच आता शिफारस करेल आपल्या देवाभाऊला. वहिनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जागे होणार का? महामंडळाच्या संकल्पक आमरण उपोषणकर्त्या शीतलताई यांनी हा लोकशाहीचा लढा देऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आणलेल्या बाबी आणि सरकारचं लक्षवेध करून लोकशाही मार्गानं आपला लढा चालूच ठेवलाय. यापुढेही चालूच राहील जिथपर्यंत पत्रकारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत. कारण ट्रिपल इंजिनच्या सरकारमधील चेहरे जवळपास तेच, पण तरीही न्याय नाही. कारण न्यायासाठी लढणारे आजही फक्त लढतच राहिलेत. कारण सध्या आपले महाराष्ट्र जोर आहे तो मराठी भाषेवरती. कारण महान साहित्यिक कुसुमाग्रजांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून बरंच काही म्हटलंय. पहा, त्यातल्याच काही ओळी तुमच्याकडे मांडतोय. कुसुमाग्रजांच्या कणा या कवितेतल्या काही ओळी फक्त महाराष्ट्रातील सरकारला जागं करण्यासाठी, पत्रकारांसाठी. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
आपल्याला ह्याच्यातून मध्यस्थ काढून एक मार्ग निघावा की जेणेकरून हे जो काय असं नको व्हायला की
पेन्शनच्या जाहीर केलं मुख्यमंत्र्यांनी, वाढीव पेन्शन, ते पण झालं नाही.
हॅलो, कर्देकर बोलते. हो, मी अहो मग तुम्ही आमच्याकडे दादा लक्ष गेली 10 वर्ष सर करते, 10 वर्ष करते मी. हे महामंडळ तुम्ही मीटिंगची वेळ दिली, जर आपण क्रिकेटसाठी करू शकतो सर, तर आमच्यासाठी का नाही? माझा हां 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 एक मिनटं. हां हो हो, पण मी तुम्ही भेटेपर्यंत मी काही सोडत नाही. मी तुम्ही भेटणार तेव्हा मी सोडणार, कारण तुम्ही किती निवेदन दिले तुम्हाला. चालू ठेवते.
आझाद मैदान येथे मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षा शीतलताई कर्देकर यांचं आमरण उपोषण सुरू आहे. खरं तर आमरण उपोषण करण्याची वेळच पडू नये अशा पद्धतीने सरकारनं आमच्याशी राहायला पाहिजे होतं, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून फक्त आम्हाला बोलवलं जातं, पण त्या चौथ्या स्तंभाची काय आज परिस्थिती आहे हे पाहण्या इतका आज कोणालाही वेळ नाही. कारण प्रत्येकाला आपली प्रसिद्धी प्रत्येक प्रसार माध्यमातून पाहिजे असते, पण प्रसार माध्यमाचे कोणी अडचणीत आले तर त्यांना वाचवण्यासाठी कोणी येत नाही. गेली 10 वर्षे शीतलताई कर्देकर या माध्यमातून आवाज उठवत आहेत आणि आज त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा हे आमरण उपोषणासारखं हत्यार आज उपसायला लागतंय. ही खरे तरी लाजिरवाणी गोष्ट आहे आणि सरकारनं आणि मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी याची तात्काळ दखल घेऊन हा या विषयासाठी जे वेलफेअर बोर्डासाठी आज उपोषण जे आहे चालू ते कुठेतरी आज मान्य करावं आणि शीतलताईंच्या उपोषणाच्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडू नये याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी असं मी विनंती करतो.
काम आहे. आणि आता पत्रकार महामंडळ याविषयी सांगितलं गेलं की already it is in existence, फक्त फंड्स नाही आहेत. तर मला वाटतं मी एवढंच करू शकते नॉन पॉलिटिकल असल्यामुळे की मी देवेंद्रजींना हा मेसेज देईन, मी त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचंय ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही एवढंच मी म्हणेन की तुम्ही आम्ही हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो.